खेडेगावात आदिवासी महिलांची उमेद जागवणारी मयुरी कोबनाक राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित मंडणगड तालुक्यात पंधेरी गावातील महिलांना स्वयंरोजगारासाठी उमेद महिला गट स्थापन करून मयुरी कोबनाक यांनी महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम केले वन औषध मासेमारी भाजीपाला पापड काजूगर कुक्कुटपालन शेळीपालन यांसारख्या व्यवसायातून महिलांना कौशल्यपूर्ण प्रशिक्षण देऊन त्यांना आत्मनिर्भर बनवले त्यामुळेच आज असंख्य महिला आपला उदरनिर्वाह करीत आहेत त्यांच्या या कार्याची दखल घेत दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी जागतिक महिला दिनानिमित्त आदिवासी महिलांची उमेद जागवणारी मयुरी हिला राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले त्यामुळे पंधेरी गावात त्यांच्यावर कौतुकांचा वर्षा होत आहे

को सबका जीवन मधुबनी अपनी करुणा करते पावन हम चले तरह हमसे भूल कर भी कोई भूल होना इतनी शक्ति हमें दे लगाता विश्वास कमजोर हो ना का विश्वास कमजोर हो ना का विश्वास कमजोर हो